मराठी भाषाचे जे अपमान झाले आहे त्याची मी माफी मागते आहे.
याच्या पुढे असं उद्धटपणाने बोलू नको. तू आज एक महिला आहेस ना, म्हणून आज आम्ही ते विषय मिटवतोय. मला 2 मिनिटं लागलं असतं तुझ्या घरी यायला, बरोबर?
काल संध्याकाळी ओमकार चव्हाण हा या एअरटेल गॅलरीमध्ये आला होता. त्याच्या काय मोबाईलमध्ये प्रॉब्लेम्स होता, परंतु इथे जे एम्प्लॉय होते एअरटेलचे, त्यांनी त्याच्याशी असभ्य भाषेत बोललं आहे, मराठीमध्ये बोलणार नाही आहे, महाराष्ट्राचं बद्दल पण अपशब्द वापरलेले, अशी अशी एक व्हिडिओ पूर्ण सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल होत होती. यांनी नंतर चव्हाण आपल्याला येऊन भेटला, मनसेला येऊन भेटला आणि तक्रार केली. त्याच्यानंतर मनसेचे आता महाराष्ट्रात या ठिकाणी आले होते. या ठिकाणी एअरटेलचे जे मॅनेजर आहेत त्यांनी त्या पोरीला कामावरूनही काढून टाकलेलं आहे. ती घाबरून पोरगी आता आलीच नाही आहे या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी त्यांनी या पोराशी, महाराष्ट्र जनतेशी, मराठी माणसांशी मी माफी मागितलेली आहे. यापुढे असा प्रकार घडणार नाही असं त्यांनी आम्हाला राजसाहेबांच्या नावाने
लेखी लिहून दिले.
लेखी एक हमीपत्रही दिलेलं आहे. असा प्रकार पुन्हा या ठिकाणी घडणार नाही, मराठी माणसाचा अपमान या ठिकाणी होणार नाही असं सांगितलेलं आहे. थोड्याच वेळात आपण एवढे सर्व या ठिकाणी जमलात त्याबद्दल तुमचं अभिनंदन. यापूर्वी असंच महाराष्ट्राचा या मराठी माणसाचा कुठे अपमान होत असेल त्या ठिकाणी असंच एवढ्या ताकदीने तुम्ही पोहोचाल एवढंच मी बोलतो. धन्यवाद.
महाराष्ट्र निर्माण सेनेचा
विजय असो.
2 दिवसापूर्वी चारकोप येथील एअरटेल गॅलरीमध्ये एक मराठी मुलगा त्याच्या मोबाईलमध्ये काही प्रॉब्लेम्स होता त्यासाठी गेला असता त्या ठिकाणी असलेली एक अमराठी महिला त्याच्याशी अतिशय उद्धटपणे बोलत होती, मराठी माणसाच्या विरोधात बोलत होती, महाराष्ट्राच्या विरोधात बोलत होती. त्या ठिकाणी ही जी क्लिप होती ती सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली होती. ती आम्हालाही त्याची माहिती मिळताच आम्ही त्या ठिकाणी सदर त्या गॅलरीमध्ये गेलो असता त्या ठिकाणी ती महिलाही नव्हती आणि तो त्या ठिकाणी असलेला तो पुरुष व्यक्ती एअरटेल गॅलरीमध्ये काम करणारा तोही त्या ठिकाणी नव्हता. त्यानंतर आम्ही तिथल्या वरिष्ठ जे एअरटेलचे कोण अधिकारी आहेत, त्यांना त्यांना त्या ठिकाणी बोलवलं. त्यांनी लेखी माफी मागितली, तोंडी माफी मागितली. पण आम्ही बोललो, आमच्याकडे काय माफी मागताय, त्या मुलाकडे ज्याच्याशी ती उद्धट वागले ती मुलगी, त्या मराठी मुलाशी माफी मागा. त्या मराठी मुलाकडेही त्या लोकांनी माफी मागितली एअरटेलच्या मॅनेजरनी आणि त्यांनी सांगितलं त्या मुलाला व त्या मुलीला आम्ही त्यातून कामावरून काढून टाकलेलं आहे, पुन्हा हे या ठिकाणी दिसणार नाही आणि आमच्याकडनं पुन्हा अशी चुकी होणार नाही याबद्दल आम्ही माफी मागतो, मराठी जनतेशी, महाराष्ट्राची माफी मागतो. त्याच्यानंतर पुन्हा आज आमच्या महिला रणरागिणींनी शेवटी त्या महिलेला चा शोध घेतला व तिला माफी मागायला लावली या ठिकाणी. असंच यापुढे कधीही मराठी भाषेचा, मराठी माणसाचा अपमान झाला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना कधीही ते खपवून घेणार नाही. मनसे स्टाईलनी त्याला सबक दिला जाईल.
प्रोसिजर करायचं की नाही?
रिकॉर्डिंग मत करो.
प्रोसिजर करायचं की नाही?
वीडियो रिकॉर्डिंग मत करो यहाँ पे. अलाउड नहीं रिकॉर्डिंग करना.
हा, अलाउड नाही म्हणजे?
अलाउड नहीं, आप अलाउड नहीं है नहीं, नहीं.
आम्हाला प्रॉब्लेम होतोय. आम्हाला प्रॉब्लेम होतोय. कस्टमरला डाऊट्स आहे.
मत करो, आप समझ में आया ना?
हा. मराठीत बोला, मराठीत.
चलो.
मराठीत बोला.
वीडियो रिकॉर्डिंग मत करो.
मराठीत बोला.
आपको बोल रही हूँ लास्ट टाइम.
मराठीत बोला.
वीडियो रिकॉर्डिंग मत करो.
मराठीत बोला.
वीडियो रिकॉर्डिंग मत करो यहाँ पे. allowed नहीं है.
मराठीत बोला. आम्हाला प्रॉब्लेम होतोय.
नहीं, आप मत कस्टमर कशाला प्रॉब्लेम होतोय तुम्हाला?
कस्टमरला प्रॉब्लेम होतोय. हा? हळू बोला, हळू बोला.
हळू बोला.
हळू बोला.
ऐसे करके मत बैठो आप, समझे ना?
हळू बोला.
बड़े.
हा, काय?
आप लोग को बात करने की तमीज नहीं तो ऊपर से आप स्टाफ को बोलते हो, हम भी इंसान होते हैं सर.
काय बात? काय बोला? तमीज नाही.
आप भी ऐसे उल्टा पुल्टा बोल नहीं सकते हम लोग को.
आवाज कमी करा. आवाज कमी करा.
आप भी आवाज कम करो.
काय आवाज आहे माझा?
आपको?
काय माझा आवाज आहे? कुठे चालला? इकडे, इकडे, इकडे आणि बोला. बरोबर ना? हा.
आपको बात करना है, बैठो, आपको बात बात करो.
हा, इकडे या आणि बोला. नाही नाही, इकडे या ना तुम्ही पहिले, माझ्याशी बोला ना. कस्टमर, आम्हाला एवढा टाइम नाहीये. इकडे भेटो भेटो म्हणजे काय? एक तर मराठीत बोला तुम्ही. मराठी येत नाही? हा?
क्यों मराठी बोलूं?
मराठी येत नाही?
क्यों मराठी बोलूं मैं?
मराठी येत नाही?
तुम मुझे बताओगे मुझे क्या बोलना है?
हा, महाराष्ट्रात आहे ना?
क्यों? तुमने खरीद के रखा है.
महाराष्ट्रात आहे ना?
तुमने खरीद के रखा है.
महाराष्ट्रात आहे ना? महाराष्ट्रात राहता ना तुम्ही?
तुमने खरीद के रखा है महाराष्ट्र.
महाराष्ट्रात तुम्ही येता, मग मराठी बोलायचं नाही? हा, पागल कोणाला बोलता? ओ मॅडम, पागल कोणाला बोलताय?
तुम ज्यादा ही बोल रहे हो.
काय बोललो तुम्हाला?
तुम मुझे बताओगे मुझे कहाँ रहना है, कहाँ नहीं?
काय बोललो तुम्हाला मी?
तुम मुझे बताओगे मुझे कहाँ रहना है, कहाँ नहीं?
काय बोललो तुम्हाला मी?
और वीडियो रिकॉर्डिंग बंद करो, समझा ना?
काय बोललो तुम्हाला मी?
रिकॉर्ड करना अलाउड नहीं है.
काय बोललो तुम्हाला मी?
रिकॉर्ड करो, अभी पुलिस को बुलाऊंगी.
हा, बोलवा.
समझ में आया ना?
बोलवा, फोन करा, फोन करा, तुम्ही फोन करा, पोलिसांना फोन करा.
हाँ, करती हूँ ना, रुक जाओ.
हा, करा करा. काय बोललो तुम्हाला? कस्टमरला प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह नाही करणार, कोण करणार तुम्ही?
और आप जो वीडियो रिकॉर्डिंग कर रहे हो उसका क्या?
व्हिडिओ रेकॉर्डिंग मग तुम्हाला काय करतोय ना मग?
क्यों recording कर रहे हो? मुझे बोल रहे हो महाराष्ट्र में रहना है तो मराठी में बात करो.
पण आम्हाला सर्व्हिस नाही.
क्यों बात करूँ मैं?
हा, मराठीत नाही बोलायला तुम्हाला.
क्यों मराठी में बात करूँ?
तुम्हाला मराठीत नाही बोलायचंय?
तुमने मुझे खरीद के रखा हुआ है.
मराठी तुम्हाला बोलायचंय. ऑब्व्हियसली महाराष्ट्रात तुम्हाला मराठीच बोलणार ना तुम्ही? हा.
क्यों खरीद के रखा है तुमने पूरा महाराष्ट्र?
का?
तुमने खरीद के रखा महाराष्ट्र?
तुम्हाला रूल नाही माहिती तुम्हाला?
कसा रूल?
मराठी आलंच पाहिजे.
क्यों, क्यों भाई, क्यों मराठी?
मराठी नाही आलं पाहिजे.
तुमको आता है क्या कोई लैंग्वेज?
का?
बढ़िया.
महाराष्ट्रामध्ये मराठीच बोलणार आम्ही. अजून कुठलं?
क्यों, क्यों?
हा?
क्यों मराठी बोलना है?
की मराठी बोलणार? तुम्हाला समजेल मॅडम, तुम्हाला समजेल.
क्यों बोलना ठीक है, ठीक है, आप बताओ मुझे, समझ सब समझ
का मराठी मराठी काय इम्पॉर्टंट आहे तुम्हाला समजेल.
ठीक है, समझेगा, समझाओ आप मेरे को.
एक तर तुम्हाला कस्टमरशी बोलायची तर पद्धत नाहीये.
नाही, बरोबर है, कैसे बोलना है?
ह्याच्या आधी पण ह्याच्या आधी पण दोन ह्याच्या आधी पण दोन कस्टमर तुम्हाला त्याच्याशी नीट बोलला नाहीत.
आप कैसे बात
माशी नीट बोलून जावा. ना?
इकडे एअरटेल गॅलरीला आलोय मी. त्याला मी बोललो, प्रॉब्लेम्स मला सॉर्ट आउट करून द्या, पण ते अजून सॉर्ट आउट नाही करून दिलं. मी इकडे अर्धाच बसलोय मी आणि मी बोललो की इकडे मराठीत बोला, तर मला बोलतात की का मराठी मराठी बोलू? तुम्हाला हिंदी नाही बोलता? तर ऑब्व्हियसली ना मराठी बोलला आलंच पाहिजे ना. आणि मला पोलिसाची धमकी येतात. तुम्ही कोण?
रुक जाओ ना, रुक जाओ, मेरा ऐसे आ गया, एक मिनट रुक जाओ.
तुम्ही कोण? हा, बाजूला तुम्ही बाजूलाच राहा हा.
अरबाज सर, देखो, एक कस्टमर जो वीडियो बना रहा है, बोल रहा है महाराष्ट्र में रहना तो मराठी बोलो, ऐसा बोलता है चिल्ला चिल्ला.
हा, तुमच्या सरांना बोलवा, सरांना बोलवा.
आ रहे, आ रहे, बैठो.
हा, बोलवा. हा?
मैं बोल रहा जो मराठी में बोलना है, कहना है महाराष्ट्र में तो मराठी क्यों भाई?
काय? मग मराठी आलं पाहिजे. आलंच पाहिजे मराठी.
क्यों मराठी आना चाहिए भाई? आपने तो किधर लिखा हुआ है?
आलंच पाहिजे मराठी. तुम्ही मला तुम्ही मला टच करू नका.
कहाँ लिखा हुआ है?
तुम्ही मला टच करू नका मॅडम.
कहाँ पे लिखा हुआ है? कहाँ लिखा है मराठी?
तुम्ही टच करू नका मॅडम.
रह सकते हैं?
टच करू नका तुम्ही मला.
मैं आपको कोई टच नहीं कर रही, मुझे कोई शौक नहीं है आपको टच करने का.
हाँ. केला तुम्ही टच. केला टच तुम्ही आणि आवाज कमी करा.
मेरे को कोई शौक नहीं है टच करने का.
आवाज कमी करा, आवाज कमी करा.
नहीं, ऐसे बोलूंगी.
हा, काय असं बोलू?
हाँ, बोलूंगी ऐसे.
तुमच्या मालकीचं आहे काय हे?
क्या?
तुमच्या मालकीचं आहे का?
क्या? क्या बोल रहे हो?
काय म्हणजे मालकीचं तुमच्या?
क्या बोल रहे हो?
तुमच्या मालकीचं आहे?
हिंदी में बोलो, क्या बोल रहे हो?
हिंदीमध्ये नाही बोलायचं.
नहीं समझ रहे हैं मुझे, क्या बोल रहे हो आप?
मग मराठी समजून घ्यायचं.
आप मुझे नहीं समझ रहे आप क्या बोल रहे हो?
मराठी समजून घ्यायचं.
नहीं, नहीं समझ रहे मुझे.
नाही.
नहीं समझ रहे.
मग प्रॉब्लेम तुमचा आहे. मराठी आलं पाहिजे.
नहीं, प्रॉब्लम है?
मग कोणतरी मराठी पाहिजे ना समजायला.
हम लोग हिंदुस्तान में रहते हैं, हम लोग हिंदुस्तान में कोई भी लैंग्वेज कोई भी बोल सकता है. बोल रहे हैं मराठी में बात करो,
इकडे या सर तुम्ही. इकडे या, इकडे या पहिलं.
आपको क्या प्रॉब्लम बताइए.
तुम्ही इकडे या. तुम्ही इकडे या पहिलं साईडला.
आपका
तुम्ही इकडे या, सांगतो तुम्हाला मी. माझा असून मला मी नंतर मला ओरडून बोलतात, मला ओरडून सांगतात.
आप क्या बोल रहे हो?
त्याला त्यांना कस्टमरला पहिला हँडल करायला सांगा त्यांना.
मुझे अच्छे से आता है.
प्रॉब्लम क्या है आपका, वो बताइए.
प्रॉब्लेम मी सांगितलं की तुम्ही मला सर्व्हिस मला सांगा, मला मला बंद करायचे आहेत.
आओ भाई.
मला बिलिंग नाही करायचं ना, बसायचं नाही मला. त्या मॅडमला पहिलं बोलायला सांगा त्यांना पहिलं.
आपका प्रॉब्लम सॉल्व किया, प्रॉब्लम सॉल्व करके दे.
हा, पण ते त्यांना बोलायला पद्धत आहे का?
मेरे को बराबर बराबर बोला.
बोलायची पद्धत आहे?
आपका प्रॉब्लम सॉल्व
बोलायची पद्धत आहे का त्यांना?
है, पद्धत है, बोल रही हूँ.
हा? मराठी इम्पॉर्टंट नाहीये?
क्यों मराठी इम्पोर्टेंट है?
हाँ? मराठी इम्पॉर्टंट नाहीये?
यही बोल रहे हैं, मराठी बोलो.
तुम्हाला तरी माहिती आहे का?
ये कौन सा राइट है?
मराठी इम्पॉर्टंट आहे की नाही?
आपको प्रॉब्लम सॉल्व
मराठी इम्पॉर्टंट आहे की नाही ते सांगा मला.
नहीं है, नहीं है, नहीं है, मैं बोल रही हूँ, नहीं है.
हाँ?
छोड़ दो.
नहीं है मराठी इम्पोर्टेंट. सबको मराठी आना जरूरी है.
तुम्ही सांगा, मराठी इम्पॉर्टंट आहे की नाही?
आपको प्रॉब्लम सॉल्व चाहिए कि नहीं सर?
हा, मराठी इम्पॉर्टंट पण मला त्याच्या आधी सांगा, ती मला ओरडतायत, अंगावर चढतायत, पोलीस कंप्लेंट करतायत, पोलीस कंप्लेंटची धमकी देतात मला ते.
चाहिए कि नहीं? तो वीडियो नहीं बना सकते आप लड़की का?
हाँ?
आप वीडियो क्यों बना रहे हो उसका?
हाँ? क्यों बना रहे मतलब उनको पहले बताने की तजवीज बताओ.
तो आप बैठिए ना, आपका प्रॉब्लम है सॉल्व कर.
नाही हा.
नहीं आती तो भाई, क्या हो गई उसमें?
अरे तो ये देखो, ये मराठी लैंग्वेज आना चाहिए फर्स्ट, नेटिव लैंग्वेज.
मानते हैं सर, मराठी.
मानते नहीं तो फिर आपको आप करो.
हाँ. मराठी आलंच पाहिजे हा.
इम्पॉर्टंट आहे, पहिला त्यांना सांगा.
उनको समझाओ, उनको बात करने की तमीज नहीं है. मैं देख रहा हूँ कब से.
बघितलं तुम्ही, आपने भी देखा ना कैसे बात कर रहे हैं?
प्रॉब्लम सॉल्व.
आप आपका सीसीटीवी कैमरा फुटेज चेक करो, उसका फुटेज छोड़ दो. सीसीटीवी कैमरा का फुटेज चेक करो और आप देख लो उसका.
आपने देखा क्या कैसे बात?
हाँ, मैं
क्या मैंने काय बोललो, काय बोललो?
मैं कब से आया तब से देख रहा हूँ.
अभी ये तो
सुनो ना, फिर बीच में आप.
पूरी बात नहीं, मैं कब से आया मालूम है क्या?
ये तो मेरे साथ नहीं है.
घंटे से बैठा हूँ मैं इधर.
हाँ?
मेरा भी फुटेज चेक करो.
ये तो मेरे साथ नहीं है.
महाराष्ट्रात मराठी भाषा वाढावी, मराठी भाषेचं संवर्धन व्हावं यासाठी 27 फेब्रुवारी हा मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. या आठवडाभरात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध सरकारी कार्यालयामध्ये किंवा इतरत्र मराठी भाषेचं जतन आणि संवर्धन करण्यासाठी विविध उपक्रम घेतले जातात. मात्र महाराष्ट्रामध्येच कुठेतरी मराठी भाषेवरच गदा येत असल्याचे दिसत आहे. याचं कारण म्हणजे गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात जे येणारे परप्रांतीय आहेत त्यांच्याकडून मराठी भाषा बोलण्यास नकार दिला जातोय. याबाबत राज्य सरकारने देखील मराठी भाषा ही सक्तीची केली असताना देखील काही ठिकाणी मात्र या मराठी भाषेलाच परप्रांतीय वारंवार विरोध करताना दिसत आहेत. मराठी भाषा बोलणार नाही, मराठी भाषा आम्हाला येत नाही अशा पद्धतीची उलट सुलट उत्तरं त्यांच्याकडून दिली जात आहेत. याचाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. एअरटेल कंपनीमध्ये काम करणारी ही महिला परप्रांतीय असून महाराष्ट्र काय तुम्ही खरेदी केलाय का, महाराष्ट्र तुमच्या बापाचा आहे का, असं म्हणत मराठी भाषा बोलण्यास स्पष्ट शब्दात नकार देत आहे. अशा परिस्थितीत राज्य सरकारने महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसासाठी, मराठी भाषेच्या संवर्धनासाठी कठोरात कठोर पावलं उचलणं गरजेचं आहे, तरच ही मराठी भाषा जतन आणि संवर्धन करता येऊ शकते.